नमस्कार मंडळी, Prestige Recipes आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम खुसखुशीत असा खाखरा. बनवायला एकदम सोपा आहे. प्रवासाला बाहेर कुठे घेऊन जाणार असाल तर एक उत्तम असा पदार्थ आहे. त्याचबरोबर लहान मुलांसाठी एरवी खाण्यासाठी घरात साधारण दहा ते पंधरा दिवस टिकून राहणारा हा पदार्थ आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम खाखरा बनवण्यासाठी आपण येथे दोन मोठ्या बशा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण चार ते पाच चमचे डाळीचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर अर्ध गव्हाचं पीठ आणि मैदा याचाही वापर आपण त्यामध्ये करू शकतो. तर अशा प्रकारे आपण गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला बाकीचे मसाले यामध्ये टाकून घेऊयात. सर्वप्रथम एक चमचा ओवा आणि जिरं आपण हातावर क्रश करून त्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून त्याचा स्वाद चांगला राहील. आता त्याचमध्ये साधारण अर्धा चमचा हळद आपण टाकून घेणार आहोत. हळद टाकून घेऊयात. आता कलर चांगला यावा यासाठी आपण साधारण अर्धा चमचा इतका हळद टाकून घेतलेली आहे. आता इथे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. साधारण दोन चमचे लाल तिखट आपण येथे टाकून घ्यायचं आहे. आपल्याला चव जशी हवी आहे किंवा जितक्या प्रमाणात तिखट हवं आहे त्या प्रमाणात आपण तिथे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि येथे कोथिंबीर आणि थोडीशी मेथी होती ती आपण बारीक कट करून त्यामध्ये टाकून दिलेली आहे. ओली होती म्हणून ओलीच टाकली आहे. जर तुमच्याकडं कसुरी मेथी असेल तर ती आवर्जून वापरा, त्याने जेणेकरून त्याचा स्वाद खूप छान लागेल. सो आणि येथे साधारण दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आपण, ते त्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून एक डो चांगला टाईट, जास्त टाईटही नाही, चपातीच्या डोपेक्षा थोडासा घट्ट डो आपल्याला याचा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित याला मिक्स करूयात. सगळं तेल व्यवस्थित त्याला पिठाला लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याचा डो मळून घ्यायचा आहे. बनवायला रेसिपी सोपी आहे. बनवते वेळेस फक्त त्याला भाजणं थोडंसं अवघड वाटू शकतं. अवघड म्हणजे थोडं मीडियम फ्लेमवर, लो फ्लेमवर त्याला शेकावं लागतं इतकंच आहे. पण एक वेळेस जर तुम्ही बनवून ठेवलं तर साधारण दहा पंधरा दिवस ते प्रवासासाठी न्यायला किंवा जर मुलांसाठी मधल्या सुट्टीत खाण्यासाठी, तुम्हा तुम्हालासुद्धा नाश्त्यासाठी खाण्यासाठी रेसिपी एकदम उत्तम आहे. सो नक्की ट्राय करून बघा. चला येथे पीठ व्यवस्थित आपलं मळून झालेलं आहे. साधारण दहा मिनिटासाठी ठेवून देऊया, जेणेकरून पीठ व्यवस्थित भिजलं जाईल आपलं.
दहा मिनिट झालेले आहेत, त्याचे उंडे करून घ्यायचे आहेत. एक वेळेस मळून घेऊयात आणि नंतर आपण याचे छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण एक उंडा करून घेतलेला आहे. याचे प्रमाण लहान मोठं आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. इथे लाटून घेऊयात. एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आहे. आपला खाकरा हा ट्रान्सपरंट असायला पाहिजे, म्हणजे आपला हात खालच्या बाजूने दिसायला हवा इतका पातळ आपल्याला त्याला लाटायचं आहे, जेणेकरून भाजतानाही आपल्याला ते सोपं जाईल आणि ते कडक राहतील. सो यासाठीच त्याला जास्त पातळ असं लाटायचं आहे. पीठ मळते वेळेस तुम्ही त्यामध्ये लोणच्याचा जो लोणचं बनवल्यानंतर जो मध्ये मसाला असतो तो मसाला त्यामध्ये वापरू शकता, किंवा खाते वेळेस लोणचं चटणी किंवा दह्यासोबत जरी खाल्लं तर हा पराठा सॉरी खाकरा खूप छान लागतो. सो एक वेळेस नक्की ट्राय करा. आपण इथे खाकरा लाटून झालेला आहे. सो अशा शेपमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एक चांगलं वाटावं यासाठी मी एका डब्याच्या ढक्कननं आपण त्याला कट करून घेऊयात, म्हणजे जेणेकरून त्याचा एक प्रॉपर शेप राहील आणि सगळे त्याच शेपमध्ये बनवून तयार होतील आपले खाकरे. अशा प्रकारे आपल्याला हे बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता एकदम ट्रान्सपेरंट असं आपला हात खालच्या बाजूने असं दिसतो आहे, असं झालेलं आहे एकदम पातळ असा. तर अशा प्रकारे आपण सगळे खाकरे बनवून घेऊयात. एक एक छोटं खेळत बसण्यापेक्षा एक मोठा उंडा करून चांगलं मोठं असं लाटून घ्यायचं आहे आणि साधारण एका लाटीमध्येच आपल्याला दोन तीन खाकरे बनवून तयार होतात. हे काम पटकनही होतं. सो यासाठी अशा प्रकारे आपण बनवून घेऊयात. सगळे बनवून झाले की नंतर एकदाच आपण त्यांना भाजून घेणार आहोत. सगळे खाकरे बनवून झालेले आहेत. आता चला तर याला भाजून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. चांगला आधी तवा तापून घ्यायचा आहे, नंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित आपला खाकरा जो आहे आतमधून व्यवस्थित भाजला जाईल. पातळ आहे त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही भाजायला, फक्त थोडासा कडक भाजायचा आहे. त्याला एखाद्या कपड्याच्या मदतीने डॅप करत आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून तो सगळ्या बाजूने जेणेकरून तो चांगला शेकला जाईल आणि पंधरा दिवस चांगला व्यवस्थित टिकला जाईल.
व्यवस्थित आपल्याला खालच्या वरच्या बाजूनी शेकून घ्यायचा आहे, जेणे.
आता काय करायचं, याला तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता आपल्या आवडीनुसार, पण मी येथे काहीच लावणार नाही आहे. आपण पिठामध्ये मळते वेळेस तेल टाकलेलं आहे. जर आता तूप किंवा तेल टाक लावलं तर त्याचा वास काही दिवसांनी यायला लागेल. सो त्यासाठी इथे मी तेलाचा किंवा तुपाचा वापर लावण्यासाठी करणार नाही. जेव्हा आपण खाणार असू तेव्हा आपण तूप लावून त्याला खाऊ शकतो.
गरम करून तूप लावून खायला सोपंही जाईल. सो त्यासाठी आता मी याला काहीच लावणार नाही आहे. व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. बघू शकता आपला खाकरा चांगला शेकला जातोय, व्यवस्थित सगळीकडून चांगलासा रंग आलेला आहे. अशाच प्रकारे सगळे खाकरे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. कडक असे दिसायला पातळ आहेत, चवीला अप्रतिम लागतात, लहान मुलं आवडीने खातात. त्याचबरोबर प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा एक उत्तम असा पर्याय आहे. सो मंडळी, जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर please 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 like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता सगळे आपले खाकरे हे बनवून तयार झालेले आहेत. साधारण तेवढ्या पिठामध्ये पंचवीस ते सव्वीस खाकरे बनवून तयार होतात. सो एक वेळेस रेसिपी नक्की ट्राय करा. प्रवासाला जर कोणी जाणार असेल तर नक्की बनवून द्या. बघू शकता किती कडक असे आपले हे खाकरे बनवून तयार झालेले आहेत आणि ठिसूळ हे आहेत. जसं आपण त्याला टच करतो ते एकदम तुटले जातात. सो नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.